तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आजचा प्रोजेक्ट हा खूपच स्पेशल आहे, कारण की आम्ही आणले आहेत तुमच्यासाठी टू बी एच केच्या किमतीमध्ये three B H K row house. Location असणार आहे आपलं आजचं पेठ रोडला अनुसया नगरमध्ये, जे की आर टी ऑफिसच्या समोरच्या बाजूला आहे. म्हणजे आर टी ऑफिसपासून फक्त एक किलोमीटर अंतरावर आपला आजचा प्रोजेक्ट आहे, ज्या ठिकाणी आपल्याला चौदाशे स्क्वेअर फीटपासून पुढे three B H K row bungalow बघायला मिळणार आहेत. याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केली, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्याला पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम म्हणजे लोकेशन. या लोकेशनवर आपल्याला आजूबाजूला बरेचसे रो हाऊसेस बघायला मिळतात. तर हा आहे आपला हा three B H K project, ज्या ठिकाणी आपल्याला चौदाशे स्क्वेअर फीटपासून पुढे रो हाऊस बघायला मिळत आहेत. आता सध्या आपला हा प्रोजेक्ट अंडर कन्स्ट्रक्शन आहे, पण याचा व्हिडिओ काढण्याचं कारण म्हणजे याची price. Two B H K row हाऊसच्या किमतीमध्ये तुम्हाला इथे हा थ्री बी एच के मिळणार आहेत. प्राईसबद्दल मी शेवटी सांगणारच आहे, पण त्याआधी आपण आपला हा रो हाऊस बघूया. सुरुवातीला ही आपली पार्किंग, पार्किंगसाठी हे फोर वेचं गेट बघायला मिळतं आणि त्यानंतर ही तुमची प्रशस्त पार्किंग साईज बघायला मिळते पंधरा फूट बाय बावीस फूट, ज्या ठिकाणी दोन कार पण एकदम व्यवस्थित पार्क होईल एवढी मोठी पार्किंग ही तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते. त्यासोबतच आपल्याला इथे अंडरग्राऊंड तीन हजार लिटरचं वॉटर स्टोरेज या रो हाऊसमध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि बाकी तुम्हाला या ठिकाणी जिना बघायला मिळतोय. जिना आपल्याला वरती हॉल, किचन आणि दोघंही बेडरूमकडे जाण्यासाठी मिळतोय, पण त्याआधी आपल्याला इथे पार्किंगमध्ये पण एक बेडरूम प्रोव्हाइड केलेला आहे. वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेलाच आपला हा पूर्ण प्रोजेक्ट आहे, त्याचप्रमाणे आपला हा बेडरूम देखील असणार आहे. हा मास्टर बेडरूम आहे, त्यामुळे समोरच्या बाजूला इथे आपल्याला वेस्टर्न कमोड प्रोव्हाइड केला जाईल. आणि त्यानंतर हा आपला बेडरूम फर्स्ट बेडरूम आहे. साईज बघायला मिळते दहा फूट बाय बारा फूट, ज्यामध्ये आपल्याला इथे एक विंडोसुद्धा प्रोव्हाइड केली आहे, ज्यामुळे चांगलं प्रकाश व्हेंटिलेशन आपल्याला या रूममध्ये बघायला मिळेल. आणि त्यानंतर असणार आहे आपला हा ड्राय एरिया, ज्या ठिकाणी आपल्याला प्लंबिंगसाठी आणि वॉशिंग मशीनसाठी सेपरेट कनेक्शन काढून दिलेलं आहे. तर असा झाला आपला हा ग्राउंडचा एरिया. तर वरती आपण आपले हॉल आणि किचन देखील बघूया. चला, जिन्यातून वरती आल्यानंतर या ठिकाणी आहे आपला लिव्हिंग एरिया. तर हा आपला लिव्हिंग एरिया साईज अतिशय मोठी, म्हणजे जवळपास दहा फूट बाय सोळा फुटाचा असा आपला हा लिव्हिंग एरिया असणार आहे. त्यामध्ये आपल्याला एक सुंदरशी फॉल सिलिंगसुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे.
आणि त्यासोबतच आपल्याला लिव्हिंग एरियामध्ये एक मोठी विंडो बघायला मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश आपण आत्ता देखील बघू शकतो आणि त्यामुळे चांगले व्हेंटिलेशनसुद्धा लिव्हिंग एरियामध्ये राहतं. तर असं झाला तुमच्या या लिव्हिंगचा पार्ट. लिव्हिंग एरियापासून पुढे आल्यानंतर समोरच्या बाजूला असणार आहे आपलं सेकंड वॉशरूम, ज्या ठिकाणी आपल्याला इंडियन टॉयलेट प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि तुमच्या वॉशरूमच्या पुढे या ठिकाणी तुम्हाला टेबल काउंटर बेसिन मिळणार आहे. असं झालं तुमचं वॉशरूम. वॉशरूमच्या पुढे हे तुमचं किचन. साईज बघायला मिळते दहा फूट बाय बारा फूट. समोरच्या बाजूला म्हणजे पूर्व दिशेलाच तुम्हाला हा किचन ओटा प्रोव्हाइड केलेला आहे. अखंड किचन ओटा. समोरच्या बाजूला सुद्धा आपला दोन बाय चारच्या टाईल्स या स्लॅबपर्यंत लावून दिलेले आहेत आणि सर्व कनेक्शन म्हणजे इलेक्ट्रिक कनेक्शन तुमच्या मिक्सर ओव्हनसाठी, वॉटर प्युरिफायरसाठी आणि फ्रीजसाठी सर्व काही प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला इथे एक ग्रेनाईटमध्ये रॅकसुद्धा बनवून दिलेला आहे. तर असा झाला आपला हा किचनचा पार्ट. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले दोघेही बेडरूम, तर तेही बघूया चला. आणि हा तुमचा सेकंड बेडरूम. साईज बघायला मिळते दहा फूट बाय तेरा फूट, चांगली मोठी साईज आहे. त्यासोबतच सर्व इलेक्ट्रिक कनेक्शन जे की तुमच्या बेडमध्ये गरजेचे आहेत सर्व प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि त्यासोबत तुम्हाला या बेडला अटॅच एक बाल्कनी देखील बघायला मिळते आणि बाल्कनीसाठी इथे तुम्हाला थ्री वेचा फ्रेंच डोर मिळणार आहे. आणि त्यानंतर तुमची बाल्कनी तीन फुटाची स्टँडिंग बाल्कनी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. समोरच्या बाजूला आपल्या इथे एसीच्या रेलिंग मिळणार आहेत आणि ही कवर्ड बाल्कनी असणार आहे, त्यामुळे वरती स्लॅब देखील आहे. आपल्या बाल्कनीमधूनच इथे जिना प्रोव्हाइड केला आहे जो की वरती टेरेसकडे जातो. आता आपण आपला थर्ड आणि लास्ट बेडरूम बघूया चला. आणि तुमच्या थर्ड बेडरूमच्या सुरुवातीला आपल्या इथे अजून एक वॉशरूम बघायला मिळतं, ज्या ठिकाणी आपल्याला वेस्टर्न कमोड आणि त्यासोबतच क्रोकोडाईलची सर्व प्लंबिंग फिटिंग मिळणार आहे. आणि हा तुमचा तिसरा बेडरूम, शेवटचा बेडरूम आहे. साईज उत्तम साईज आहे, दहा फूट बाय बारा फुटाचा तुमचा हा तिसरा बेडरूम असणार आहे. या बेडरूममध्ये आपल्याला इथे एक लॉफ्ट देखील प्रोव्हाइड केलेला आहे. आणि इथे पण आपल्याला एक विंडो बघायला मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश आपल्याला आत्ता देखील बघायला मिळतो आणि व्हेंटिलेशन पण अतिशय उत्तम राहील. तर असा असं पूर्ण आपला थ्री बी एच के आहे. आता वरती आपण आपला टेरेस देखील बघूया चला. तर हा आपला टेरेस आहे. साईज तुम्ही बघू शकता चांगली मोठी आहे, म्हणजे घरात काही फंक्शन असेल, कार्यक्रम असेल त्यासाठी तुम्हाला जागेची अडचण ह्या रोमध्ये होणार नाही आहे. आणि त्यासोबतच आपल्याला ग्राउंडसाठी बिग बॅट कोबा आणि त्यावर चायना मोजा केलेलं आहे, म्हणजे तुमच्या बेडरूमलासुद्धा लिकेज संबंधित कुठलीही अडचण होणार नाही. आणि या ठिकाणी आपल्याला एक हजार लिटरचं वॉटर स्टोरेज हे वरती प्रोव्हाइड केलेलं आहे आणि तसंच तीन हजार लिटरचं वॉटर स्टोरेज अंडरग्राऊंड देखील प्रोव्हाइड केलेलं आहे.
तर असा हा संपूर्ण आपला three B H K row हाऊसचा project आहे. लोकेशन आहे पेठ रोडला आर टी ऑफिसच्या समोरच्या बाजूला आणि आर टी ऑफिसपासून फक्त एक किलोमीटर अंतरावर अनुसयानगरमध्ये. या ठिकाणी आपल्याला चौदाशे square feet per three B H K row house बघायला मिळतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्राईस. जसं की तुम्हाला म्हटलं होतं, टू बी एच केच्या रेंजमध्ये तुम्हाला इथे three B H K row house बघायला मिळतोय. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी फक्त चाळीस लाखापासून हा three B H K row house मिळणार आहे. तुम्हाला त्या रो हाऊसची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि साईटवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा three B H K row हाऊसचा project. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.